बहीणचा ह्यो पाऊस सकाळपासूनचा आता उघडला. हा, ह्यो मे महिना म्हणून वाटूनच नाही राहिला लेकाचा. पुढल्या महिन्यात पेरणी करा लागन, काय होयन काय नाही. हा, काही समजत नाही गड्या. हा, पुढल्या महिन्यात जर ऊन गिन पडली तर कसं करावं कष्ट करा ना आता. यावर्षी काय करावं ना काय नाही. हा, काही समजत नाही या वावराचं कसं करावं तर. काय सांगावच्या बहीण तर काही समजून नाही राहिलं गड्या. तर कापसामध्ये काही निघालंही नाही का यावर्षी. कापसामध्ये निघाले माय तर तुरीमध्ये निघालं म्हणा. तुरी बऱ्या झाल्या मले 2 एकरात. हा, पण कापसात नाही का माझा खर्च म्हणजे बरोबर झालं, बऱ्याले बरं. म्हणजे जेवढा खर्च लागला ना तेवढा कापसात निघाला. नफा माया तुरी राहिल्या म्हणजे 50-60 हजाराच्या तुरी झाल्या म्हणजे ह्यावेळेस. तर तुरी तसं झाला म्हणजे फायदा. बरं झालं ना तरी तुले चरण बरं झालं ना 50-60 म्हटल्यावर बरं झालं ना तुरी, मग चांगलं झालं ना. यावर्षी काय लावत आहे मग? हा, आता पाहा लागन ना आता, वरच्याच्या भरोशावर आहे आपलं. मेघा बरसे रे नाही त्याच्या भरोशावर आहे. बरसला का लयच बरसते, लयच बरसते, नाही तर मग काहीच नाही. पुढल्या महिन्यात तसं झालं नाही पाहिजे ऐन पेरणीच्या वेळेस. नाही नाही एकदम पाऊसही नाही पाहिजे आणि एकदम ऊनही नाही, तडणही नाही पाहिजे वावराले, आहे का नाही? हे असंच जर रायन रोज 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 तर मग माल खराब होते ना का, सडते ना माल जमिनीत. निर्मल भाऊचं बरं आहे, इरिगेशन आहे तर काही टेन्शन नाही निर्मल भाऊले, आहे का नाही निर्मल भाऊ? तर टेन्शन नाही का ऐन पेरणीच्या वेळेस जर हे असंच राहील पावसाचं, आता काय फायदा ते इरिगेशनचा नाही याचा आणि त्याचा, नाही का? पावसाच्या समोर काही नाही, निसर्गाच्या समोर काहीच नाही. माणसानं किती काही प्रगती केली असेल ना, हो भडकला का बस माणसाचं गणितच चुकून जाते लेकाचं. तर मी म्हणलं बाया लावीन काडी कचरा वेचासाठी, हे पाऊसच चालू आहे सारखा, आणि कुठं लावू बाया? फुकट रोज देतो का बाया? सांग मग आता. हा काय रे अनिल, तू तर काही बोलूनच नाही राहिला. <laughs> आता मी काय बोलू निर्मल भाऊ, तू सांग. हा, माझ्या घरी नाही आहे वावर पाणी, हा काय बोलू मग मी आता? तुम्ही आहे तिघ जण वावरवाले, हा तर तुम्हीच बोला बा आता. आता माय बाबानं ड्युटी होती माय बाबाची, तर माय बाबा मग त्यानं करे आता वावर. आता तिकडं येऊन राहिली माय बाबा. आता आता मी जाणार आहे रविवारी बाबाले आणाले, तर येऊन राहिली. हो का, दशरथ काका येऊन राहिले का? अन बरं आहे म्हणते त्या भावाचं लीलाधरचं बरं आहे, बरं आहे का बे अनिल? हा लीलाधरचं का तसाच आहे लेकाचा अजूनही बी, बायकोले मारते न दारू पिते लेकाचा निसता. फोनवर तर चांगलाच म्हणे का, हा, माईवाली बाबाला ठेवायची इच्छाही नाही तिकडं. हा, मी नाहीच म्हटलं होतं, घेऊन नाही तर घेऊन नको जाऊ म्हणलं. बाबाने माझ्या जवळ राहू दे, पण माझ्या घरचा बुडा होय ना, त्याची काळजी जास्त, त्याच्यात जास्त मन, कारण की तो लहान आहे का नाही. हा, त्याचंवालं बरोबर नाही आहे, जागेवर नाही आहे त्याचा संसार आणि असं अन तसं, मला त्याला पेन्शन द्या लागते. आम्ही म्हणलं बाबाले, तुम्ही बंदी पेन्शन देऊन देना म्हणलं तिकडं, पण इथं राहा म्हणलं, तर नाहीच म्हणते बाबा. पण जा म्हणलं, मग आता काय करू मग मी, आहे का नाही? त्याच्यात जास्तच मन आहे लिल्यामध्ये. हो, पहिलेपासूनच आहे मात्र, पहिलेपासूनच आहे लीलाधरमध्ये त्या काकाचा जीव जास्तच आहे तुझ्यापेक्षा. जाऊ द्या, चहा पाणी तर असू द्या, काय करावं लागते, लहान आहे तो, जाऊ द्या. चला, मी जातो घरी, हे गडगड गडगड वाजून राहिलं, त्याच्यापेक्षा घरी गेलेलं बरं. हा, जेवण खावण केलं म्हणलं, चला थोडंसं याव इकडून. हा, जाऊन झोपतो थोडंसं आता. ते तर आता घरी जाऊन कोणी म्हणणारही नाही आहे बाबा. माझ्या घरची बाई तर गेली पोराच्या घरी, ते सुनेले कावळी झाला म्हणते, पिलिया झाला म्हणते तर. हा, तर तिकडं गेली. आता काही येते चहा बहीण तर ते काय माहित का, घरी जाऊन एकटाच झोपणे आहे, सुनं सुनं वाटते चहा बहीण तर घर. बायको कशी असो, घरी असलेली माणसाचं मन लागून राहते आणि मेन म्हणजे घरात घर पण येते का. आता हे गेली ना माझ्या घरची तर मला घरीच जाऊशी नाही लागत. <laughs> गेली का बाई? <laughs> ते आहे मात्र, आता आली वाटते नाही आनंद भाऊली बाईची आठवण. <laughs> बरं आहे, बरं आहे, चला घरी.
पोरगं हे आलं तेव्हापासून बोलून नाही राहिलं ना काही नाही बाप्पा कोणासोबत. आलं ना चुपचाप झोपलं, नाही जेवलं नाही खावलं, सकाळी नाही खाल्लं त्यानं. आ, तिले नेऊन द्यायचं आहे बा म्हणून. आणि आताही नाही आलं तर जेवलं नाही न काही नाही. आ, काही मला हे नाही बनवून दे म्हणलं का नाही काही. आ, आणि चुपचाप येऊन झोपलं तईचं काही पेणं नाही न खाणं नाही. सागर, ए बाबू सागर, झोपला का रे बाबा? सागर रे.
नाही, झोपलो नाही. काहून, काय झालं? काय झालं? बोल ना, बोल ना, काय झालं बाई? थांब, मी बसतो.
अरे मी म्हणलं बाबू तू जेवला नाही, मा सकाळी बी जेवला नाही, आताही तुनं जेवण नाही मागितलं, स्वयंपाक पाणी झालं आहे. बाबा म्हणे बाई जा म्हणे सागरले बोलून घेऊन ये जेवाले, आणि तू काऊन झोपला रे बा? आ, जेवण घेऊन करून घे ना मान, मग झोप लागेस. आ, आणि तोंड काऊन रे असं आहे रे तुझं, काय झालं रे? आ सागर?
<laughs> नाही बाई, काय झालं म्हणजे काही नाही झालं. असंच लेटलो आता. येतो ना जेवाले, चाल होय तू समोर, येतो ना. बाबा बसले का जेवाले?
नाही ना बा, तुले तर माहित आहे तुले बोलवल्याशिवाय बाबा जेवत नाही म्हणून. तू दिसल्याशिवाय जेवते तरी का? लेकर दिसल्याशिवाय त्या बाप जेवते तरी? आ, म्हणून तर बोलवायला पाठवलं ना मला, आणि मी बी आली बापा. सकाळीपासून पोरगं जेवलं नाही म्हणलं माय. हा, सकाळी तिले नेऊन द्यायला गेला राणीले तू, तर खाल्लं नाही न घेतलं नाही. एवढ्या पावसात ओला होत आला तिथून लागेल. ये चल जेवाले, चल मा चल, टेन्शन नको घेऊ बिन फालतूचं. होय न बरं, काय एवढं टेन्शन घेऊन राहिला, चल.
नाही बाई, मी नाही घेत टेन्शन गिन्शन, मी काय देऊ टेन्शन? याची असन तर येन, नाही याची असन तर नाही येन. जाऊ दे, चाल घे जा सू समोर, मी येतो.
त्याचं किती मन आहे बाई त्या लावडीने. आ राणी, आ सारे मटक चटक करते बाई पोरी आणि पोराईले फसवते आणि मग फसवल्यावर मग हे असं दंगडे करते. मग ऐकलं नाही म्हणा तर सोडून चालल्या जाते. मग काय लेस केली ना काय लेस नाही, काय माहित का बापा. यानं चांगली पाहून दिली असती मी माय नातेवाईकाच्या ह्याच्यातली मस्त पोरी होत्या, किती चांगल्या चांगल्या पोरी होत्या बाई. हे काय लागली त्याच्या समोर? आ किती चांगल्या पोरी होत्या, ऐकायला तयारच नाही बाई हे पोरग. आ आणि घेऊन आला तिकडून. तुम्ही जर बरं राहिलं तर बरं बापा यायचं वाला, नाही तर मी याले म्हणतो मायवाल्या नात्यातली पोरगी चांगली पाहून देतो. हे काही बरं नाही आहे. हा दोन दिवस गेले का झगडे, दोन दिवस गेले का झगडे. इथं राय बी तर कोणती धड राय, धड राहिले नेटेलीच भली दिसली, नेटेली भल्ली दिसाले. राणी नाव आहे तर राणी सारखीच वागायला पाहिजे, जशी काय कोणत्या याच्यातली राणी होय कर. हा पोरगी तर सांगे बाई माईवाली, हा असंच आहे हो म्हणे आई घर वहिनीचं, एवढी काही हे नाही म्हणे. आपल्या घरी अशी दाखवत होती म्हणे का जशी काही खूपच मोठी लोकांच्या याच्यातली आहे कर. हा नाजूक नाजूक नाजूक. ए बाबू लवकर ये बरं सागर. चांगला नवरा भेटला, चांगलं घरदार भेटलं, चांगलं सारखं सुद्धा राहता नाही आलं. हा घोबडीली राहिले राय म्हणा आता मायच्याच घरी. आली तर बरं, माय लेकराचं वन करून टाकून राहिली सारी. आली तर बरं, नाही तर मी देतो माय लेकराचं दुसरं लग्न करून.
त्याकडून हे अपेक्षा नाही केली होती राणी मी. हा बिलकुल हे अपेक्षा नाही केली होती मी. हा मी म्हटलं समजदार आहे, अनुभवी पोरगी आहे, चांगली वागन म्हटलं, ही वाली म्हटलं, पण काही फायदा नाही राहिला राणी तू. हा तू अनफडासारखीच वागून राहिली, अनफडासारखी वागाले. जाऊ दे आता, तुला जे पटते ते करते या मतानं. तुला काय पटते काय नाही पटत, त्या मायबापाचंच घर पटत तर तिथंच राह. हा जाऊ दे.
बाबू ये रे बा जेवाले ये ना, सकाळपासून काही जेवला नाही. नुसती जाते 17 वेळा मायच्या घरी. हा 17 वेळा मायच्या घरी उठून पाहिजे. काय शिकवलं मायनं तर काय माहीत. दोन धड कामं नाही करत घरातले, लगेच थकून जाते, थकून झाले. दोन कामं केले का निस्ती रूम मध्ये जाऊन उठून पाहिजे, दोन कामं केली का निस्ती रूम मध्ये जाऊन उठून पळाले. काय होय तर. आ राणी आली तर सांगितलं नाही बाई मला, अचानकच आली. हा आता जाईन म्हटलं थोडंसं तिले तिच्या घराकडं, तर पाऊसही चालू आहे. जाऊ दे, उद्या गिद्या भेटा लागत. आईचं आणि बाबाचं जेवण झालं बाई. हा मला भूक लागली होती, लेकराले दूध द्या लागते न कुठं थांबत बसता त्या सूरजीच्या वाट पाहत, कधी येते न कधी नाही. किती वेळ झाला यायचीच आहे अजून. हा गाडी घेऊन इकडं जाते, गाडी घेऊन तिकडं जाते, टाकली टांग का चालले घोड्यावानी बसून झाले. आई हो, को काय की तुम्ही काय पागल गिगल झाले काय बा? सूरजचे काय करून राहिले बापा हे? उठा, ओले ओले हाय ना तुम्ही. हा ओले ओले राहिले, मला येऊन चिपकले वा तिकडं.
ये मौसम का जादू है मितवा, ना दिल में काबू है मितवा, मैं रानी नहीं हो गई, दीवारों से खो गए, न जाने ये दिल सुने मितवा, ये मौसम का जादू है मितवा.
तुमच्या अंगावरच आला का मोसमात? आ काबू काबू करून राहिले. अब दिल में काबू, कायचा काबू आहे तर? हा मारू का चाबूक इकडून मागून चांगला? जा अंगावर पाणी गिनी घ्या मस्त गरम गरम, आणि कपडे गिपडे बदलवा, जेवण खाऊन कर ना. हा मौसम का जादू.
अहो जिपरे, हे केस तिकडं करणं, माझ्या तोंडात चालले सर्व. चल का हे केस तिकडं. <laughs>
अहो, सोडा ना व, सोडा ना सूरजजी. कसे आहे ते तुम्ही? कुठे बी चालू होऊन जाता. इकडं आहे ना बाबा, हॉलमध्ये आहे ना. काही अक्कल नसल्यासारखे करता बाबा तुम्ही. आ, येन घेन इकडं पाणी गिनी घ्या आले, त्याला पाणी नेऊन द्यायचं आहे. उठा लवकर.
तेरी जवानी के सट से. अहो जिपरे, केस तिकडं कर म्हणलं ना वा.
असं जाऊ द्या तिकडं. तुम्ही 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 उठा पहिले, उठा. हा लवकर, हा लवकर.
तूने मेरा मजाक किया किया रोशने. आ तू आ, अब रूम में आ तू आ.
भूताने गीताने झपाटलं काय तिकडं तुम्हाला? आ रस्त्यानं आ एकटे येऊन राहिले होते तर काऊन असे पागलासारखे करू राहिले? जा आंघोळ गिंगोळ करा.
ये भूताने नहीं, तूने झपाटा लावडी नहीं.
काय माणूस आहे बाई हा, काही बी बोलून राहिलं बायासारखं, मलेच लावडीनी म्हणते. जेवण करता का नाही? आ सूरजजी, जेवता का नाही बा? ताट वाढू का?
जेवण नाही का? उपाशीच राही म्हणतो का मला? वाढ भात, आला आंघोळ करून. जल्दी जल्दी वाढ.
वाढतो, वाढतो. कधी कधी पहिले मजा की बनते बाई वाले. काय बोलते न काय नाही. लग्नाच्या पहिले तर सूरज बनला आता.
असं करतो मग आता श्वेता, पाणी तर भलं चालू आहे बाहेर. हा कॅन्सलच करावं लागते आपल्याला जाणं आता. हा बाहेर जेवण करायला नेतो म्हणलं तुले, तर आता पाऊसही चालू आहे. चहा बहीण तर 8:30 इथंच वाजले. कुठं जाणं होते मग आपलं? अर्धा तास तिथं जाले आणि ते पाणी नसला तर एवढ्या पाण्यात चालतं काय? राहू दे, जाऊ मग कधी बी नाही तो.
जाऊ दे ना मग, जाऊ कधी बी. एवढं काय आहे? मी का नाही वहिनी जवळ जातो ना, स्वयंपाक करू लागतो मग वहिनीला, आपल्या पुरताही करतो. हा.
मस्त तयारी केली हो श्वेता, मस्त दिसून राहिली साडीवर. एवढी चांगली तयारी केली आणि जाऊ म्हणलं तर चहा बहीण तर पावसाने मोठं हे केलं. बरं जाय, करू लाग वहिनीले स्वयंपाक गिंपाक करू लाग. जाय काही बनवून घ्या आता वेळेवर.
वहिनीचा स्वयंपाक काय नाही, आता लागल्या त्यावाल्या. मले म्हणे बाई म्हणे, श्वेता जाऊ नको हो म्हणे एवढ्या पाण्यात म्हणे, लय पाणी आहे म्हणे. मला सांगितलं गिंगितलं त्यानं, पण मी म्हणलं आता तुम्ही म्हणे चाल बा तर थांबन बा म्हटलं पाणी, म्हणून मी ना साडी घातली. आता जाऊ दे, तरी त्याला वाटलं त्यानं कणिक जास्त भिजून ठेवलीच आहे. हा राहिल्या पोळ्या तर चिवडा करीन म्हणे, पण तुमचं जाणं होत नाही मला माहित आहे म्हणे. आता त्यानं कणिक जास्तच भिजवली हसू हसू. हा ताईनं खरंच पण छाया ताई लय चांगले आहे पण.
हो <laughs> बोलते त्या बोलते, पण मनानं चांगले आहे. जाय करू लागते इले थोडंफार, जाय करू लाग. आपलं काही होत नाही आज जाणं, पाहू मग नंतर मला एखादी सुट्टी गिट्टी असली म्हणजे जाऊ मग, जा.
हा, ठीक आहे ना.
बरं का हो श्वेता, त्या भाऊ आला सकाळी तर मला तर भेटलाही नाही हो. हा भेटून गेला नाही, काही नाही.
दादा गाई गाईतच होता, मग बसत असतं नाही म्हणे. मी म्हटलं चाय मांडतो म्हटलं तर नाही नाहीच करे, जबरदस्तीनं मानला ना, पेला घोटभर आणि चालला गेला.
होय, आलते का?
नाही, तसं काही सांगितलं गिंगितलं नाही मला दादानं. एकटाच आला होता दादा, आला असन गावात असा आसपास आहे बी, मला भेटायला की आला असन नाही तर.
विचारलं नाही का तुझ्या भावाले, हा तुला भेटायला आला का नाही आला बा म्हणून?
नाही, मी विचारलंच नाही. आला असन, नवीन नवीन माझं लग्न झालं का नाही, पाहिले की आईनं की पाठवलं असं नाही तर असं काही असन. वहिनी तर नाही दिसल्या मला. वहिनी असन घरीच तिकडं, आईनं नसन येऊ दिलं वहिनीले.
बरं बरं, ठीक आहे, जाय मग तू करू लाग आपल्या चहा वहिनीले.
मस्त ऊन पडली बाई आज. आ चांगली ऊन पडली ना, पाय ना मस्त. हा कवडी कवडी ऊन पडली. तसंच करते पण हे, सकाळी सकाळी मस्त ऊन पडते आणि मग येते बाई पाणी चांगला 1-2 वाजता, आणि मग येते 4 वाजतापासून ना मग येते 6 वाजतापासून. यानं तर बस टाइमच दिलेला आहे पाण्यानं आपलावाला, ह्या ह्या वेळेस येतो बा म्हणून. आणि धड कपडे नाही धुता येत ना धड काही नाही, वाळत नाही ना काही नाही बापा, कपडे घरात टाका लागते फॅनमध्ये.
ठीक आहे आई, काय करून राहिली इकडं?
बसली आता इथं, बरं वाटून राहिलं थोडस. तुला कोणती जड झाली मी इथं बसली तर?
<laughs> तू हेकड बोलतो आई माझ्यासोबत कधी कधी, काहून अशी हेकड बोलतो माझ्यासोबत मग कधी कधी तू?
विचारतास तसा तू <laughs> म्हणून म्हणून राहिली मी. काय म्हणतो सांग, ती पोरगी उठली का? त्या पोरीला घ्यायचं आहे.
काय पोरगी कायची सुटली व, काय खेळत ते तिच्या मायजवळ बसली खेळत वाव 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 करत.
मला काय म्हणतो तू आता सांग, काय म्हणतो? पैसे पाहिजे तुले?
नाही हो, पैसे गिसे नाही पाहिजे मध्ये, मायवाला काम बंद आहे म्हणून म्हणतो काही मला पैसे पाहिजे का म्हणून. हे पावसानं पाऊस गेला म्हणजे माय काम चालू, त्यात काय आहे?
तू मग मायले एवढी लाडाई घोडाई लावून काऊन राहिला, मला हे नाही समजत. काय झालं? हा काय पाहिजे तुले मला सांग तसं.
हट बा, ते मला हेच पटत नाही आई, लाडाई गोडी लावाली म्हणजे जेव्हा मला काही पाहिजे तेव्हाच बोलायला येतो का मी तुझ्यासोबत? नाही तर बोलतच नाही. बाकीच्या लेकराई थोडी आहे मी.
नाही नाही, बाकीच्या लेकरावानी काय आहे तू? हा लय चांगला आहे तू, लय चांगले गुण आहे तू याच्यात. या काय वाईट गुण आहे, वाईट गुण नाही आहे बापा तू याच्यात. आहा किती मस्त गुण आहे तू याच्यात, एकदम धुतल्या तांदूळावानीच आहे ना तू. हा कोणताच गुण नाही आहे तू याच्यात असा बेकार म्हणलं तर.
<laughs> आई तू खरंच ना मानव तुले. तुझे पाय कुठं आहे दाखव, पाय लागू दे बरं मला.
जाऊ दे हलकटा, पाया लागू दे म्हणतो मला. काय झालं सांग ना, बस तिथं काय झालं?
अहो 5-6 वाजता मध्ये रात्री नाही का तिकडून येत होतो, तर इकडून राणीचा नवरा जाऊन राहिला होता वाटते, तर भेटला मला तिथं मंदातच उभं होतो मग आम्ही झाडाखाली, तर तिचा नवरा भेटला ना तर मला मी म्हणलं कसे काय म्हणलं इकडं, तर राणीला आणून द्यायला आलो म्हणे, तर ते होय.
राणी आली काय मग? तिच्या नवऱ्यानं आणून दिलं?
तेच तर सांगू राहिलो ना तुले, तर इथं तिला आणून दिलं तिच्या नवऱ्यानं. मी म्हणलं काजी म्हटलं भाऊ काय झालं, सांगेच नाही सांगेच नाही तिचा नवरा. मग म्हणली आप बी ती सांगितली तिच्या नवऱ्यानं.
म्हणजे कशी काय झालं म्हणते आता, म्हणजे तिले आणून दिलं का तिले, म्हणजे भांडणं गिंडणं झाले का काय तिच्या घरी?
राणीचं गौत चालू आहे, तिच्या नवऱ्यानं सांगितलं राणीच्या करीने, म्हणते म्हणते राणी का अलग राहू आपण, हा तर ते भाऊ ते सागर भाऊ नाही म्हणते, हा आणि हे राणी म्हणते म्हणते अलग राहू.
का एवढं चांगलं पोरगं भेटलं, किती चांगलं आहे ते पोरगं स्वभावाले. आ सासू सासरे बरोबर, एवढं मोठं घर दार आहे, चांगले लोक आहे बिचारे मानवाई. आ माणुसकीचे लोक आहे ना, इले काय झालं अलग राहू म्हणते? आ या राणीले काय झालं रे? काय सांगितलं गिंगितलं असं ना तिच्या नवऱ्यानं?
सांगितलं ते ना, पूर्ण रामायण सांगितलं त्याच्या घरचं. ते त्याची आई थोडीशी आई म्हणते बोलणार, ते राणीला पटत नाही म्हणते, म्हणून म्हणते म्हणते का आपण अलग राहू अलग राहू नांदात आहे म्हणते, नाही तर मी राहत नाही म्हणते म्हणते तुमच्यासोबत. तिनं अटच ठेवली म्हणते राणीनं.
बरे आहे बापा, आजकालच्या पोरी अटा ठेवते. आ नवरे यायचे काही असेच होते का? आ माय बाप हे करते, आ लाईन्याचं मोठं करते आणि हे बरे आहे अट्टा ठेवाले ह्या वाल्या. आ काय हो आजच्या पोट्टे बापा बिनकामाच्या. आ मग काय म्हणते तिचा नवरा?
नाही नाही, भाऊ कुठं सोडते ते की नाही सोडत. एवढा समजदार माणूस आहे तो आणि तो खरंच माय बापाला सोडते का? मग मलेच तर म्हणे मा बहिणीसाठी पाहिजे म्हणे एखादी चांगला पोरगा. हा ते की नाही सोडत. हे म्हणे रायन म्हणे राणी तिला वाटन ते येन म्हणे, नाही येन तर नाही येन म्हणे, माय काय आवडत नाही म्हणे ते असे म्हणे ते सागर भाऊ. मग
असं बस म्हणा बोंबलत आता त्या आणतीले बोंबलाले. आ इले एवढं राणीले तरी काय रे पाहिजे ना. आता दुसरा पोरगा चांगला भेटला, चालू चाल जाऊ द्या बा. पहिला असाच होता नाही होताय म्हणा बेकार तिचा पहिला नवरा. आ पण ह्यो दुसरा चांगला भेटला ना तिले. आ एवढे कायले गुन्हा दाखवून राहिली म्हणा. आ सासूच्या याच्यासाठी अलग राव. आता कोणाच्या सासू अशा आहे बापू? आ डोक्यावर कोणालाच बसून ठेवत नाही रे बापा, सून किती काही चांगली असली तर. मग जातो बरं मी अंती जवळ.
हो, तिचा नवरा एवढा चांगला आहे आई राणीचा. आ मी म्हणलं थांबा तिच्या बापाजवळ सांगतो, तर म्हणे सांगू नका म्हणे, राहू द्या म्हणे, सांगू नका म्हणे. हा पहिलीच तिचा बाप तिच्यासोबत बोलत नाही म्हणे, सांगू नका म्हणे, तिला जेव्हा तिची गलती पडन तेव्हा येन म्हणे ते माया घरी. हा एवढा चांगला एवढा समजदार आहे तो पोरगा. हा आणि हिले पाय या अशी इथं आली.
माय बाई, हो का रे? त्याजवळ म्हणे का रे असा?
मग नाही तर काय, अहो, एक दीड घंटा आम्ही उभं होतो त्या झाडाखाली, पाणी थांबल्यावर मग आणि आम्ही उभंच होतो. त्यांनी म्हटलं मी चला म्हटलं घरी, आजच्या दिवस थांबा माझ्या घरी, मस्त पाहुणसारखी करतो म्हटलं तुम्हाला. लय जबरदस्ती केली, नाहीच म्हणे.
नाही रे, बरं नसतं दिसलं, आपल्या घरी राहिले असते. आणि त्याचे सासू सासरे आता बहिणीच्या इकडले आहे, बायकोच्या इकडले आहे ना, आपल्या घरी राहणं ते बरं दिसन का? आणि जाऊ दे, ते समजदार आहे बिचारा पोरगा, जाऊ दे, त्या अंतीसोबत बोलतो मी.